कढी फुटू नये म्हणून आपण बायका तिला सतत ढवळत असतो किंवा तिला उकळी आणून देत नाही. चला तर मग आज मी तुम्हाला मस्त अशी उकळलेली आणि तीसुद्धा न फुटणारी कढी आणि अगदी कमी साहित्यामध्ये मस्त झटपट बनवून दाखवणार आहे आणि त्याच्याबरोबर डाळीची भजी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन, ती म्हणजे Kadi pakoda. चला तर मग तुमचा वेळ न घालवता सुरू करूया. इथे मी हिरवं वाटण घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सुकं खोबरं, आलं, जिरं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर दळून घेणार आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. इथे मी कढीसाठी पाऊण वाटी फ्रेश दही घेतलेलं आहे, छोटी पाऊण वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हिरवं वाटण घेतलेलं आहे. आता आपण दही घालून घ्यायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्याच्यानंतर बेसन पीठ घातलेलं आहे मी आणि थोडीशी हळद आणि दह्याच्याच वाटीचं पाणी आपण ह्याच्यामध्ये घालून हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मस्त होते ही कढी. अशा प्रकारे तुम्ही कढी करताल तर कधीच तुमची कढी फाटणार नाही आणि छान होईल. चला मी आता गॅस पेटवून घेतला आहे. टोपामध्ये आता मी तेल घालून घेतले आहे 2 चमचे. तेल गरम झाल्याच्या नंतर मोहरी घालून घेतली, जिरं घालून घेतलं, कढीपत्ता घालून घेतला, त्याच्यानंतर हिरवं वाटण घालून मी व्यवस्थित हलवून घेतलं. आता इथे आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. आता त्याच्यानंतर मी आपलं बॅटर ओतून घेतलं दह्याचं आणि बेसनचं, आणि तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घाला. तुम्हाला जेवढी पातळ पाहिजे कढी त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. हवी तर तुम्हाला इथे तुम्ही साखर पण घालू शकता. मी साखर घातलेली नाही आहे, पण साखर घातल्याने पण कढी छान होते. आता तुम्हाला मंद गॅसवर हिला हलवायची आहे. आता तिला उकळी येईस तोपर्यंतच, एकदा उकळी आली की तिला हलवणं बंद करायचं आहे. मस्त उकळायला सोडून द्यायची तुम्ही हिला. जशी जशी कढी उकळते तशी तसं तिला कलरसुद्धा येतो आणि ती खूप सुंदर दिसते. तुम्हाला जरी इथे हे बघा आता छान कलर येत चाललेला आहे. आता मी इकडे भजी काढून घेते. त्यासाठी मी इथे एक वाटी डाळ भिजून घेतली होती, त्याचीच मी भजी करणार आहे. आता मी इथे डाळ घालून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये 5-6 मिरच्या घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या तिखटानुसार, तिखट आवडीनुसार घालू शकता. त्याच्यामध्ये मी इथे कोथिंबीर घालून घेतली आहे. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये थोडंसं आलं आणि लसूण घालून घेतलं आहे, थोडीशी हळद घातली आहे, 1 चमचा जिरं घालून घेतलेलं आहे.
चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडासा ओवा घालून आपण हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं जाडं भरडंच ठेवायचं, त्याच्याने आपली भजी खूप सुंदर होणार आहेत. थोडीशी अशी एक डाळ ठेवायची. रेडी झाले आपले इथे आता हे. आता आपण ह्याची भजी करून घेऊयात. इकडे आपली कढी पण मस्त कडते, बघू शकता, तुम्हाला दाखवते बघा, सुंदर उकळी आलेली आहे तिला. आता आपण भजी करून घेऊयात. आता इथे आपल्याला भजी करून घ्यायची आहेत. आता मी इथे थोडी थोडी करून मस्त भजी लालसर कलर येईपर्यंत बनवून घेणार आहे आणि अशीच भजी मी तयार करून घेणार आहे. तर नक्कीच तुम्ही ही माझी रेसिपी ट्राय करा आणि शक्यतो उन्हाळ्याचे दिवस आहेत तर तुम्ही ही कढी पकोडा दुपारच्या जेवणामध्ये करा, कारण की रात्रीच्या जेवणामध्ये दही आणि कढी असे प्रकार खायचे नसतात. त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही दुपारचीच ही रेसिपी बनवा आणि सुंदर लागते, तर नक्की ट्राय करा. इथे माझी रेडी झाली आहेत भजी पण. आता इकडे तुम्हाला मी दाखवते, कढी पण माझी रेडी आहे. आता हिला कलरसुद्धा सुंदर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. उतरून घेतले मी आता आणि घट्टपणा पण आलेला आहे. जशी जशी ही कढी आपली थंड होते तसा तसा तिला घट्टपणा येत जातो. आता मी ह्याच्यामध्ये भजी सोडून घेतले आणि 1 ते 2 मिनटं फक्त झाकण ठेवणार आहे. मग आपली ही कढी खाण्यासाठी रेडी होते, कारण की जास्त वेळ लागत नाही पकोड्यांना भिजण्यासाठी सुद्धा. आता मी इथे झाकण घालून ठेवले आणि नंतर थोड्या वेळातच काढून घेते. बघू शकता तुम्ही, आता मी इथे कोथिंबीर घालून घेतली. रेडी झाली आपली इथे मस्त अशी कढी पकोडा. तर मग तुम्हाला माझा हा कढी पकोडा आवडला असेल तर नक्की ट्राय करा. तर मग या मग कढी पकोड्याचं जेवण करायला मस्त असं तुम्हीही भाताबरोबर खा, चपातीबरोबर खा, खूप सुंदर लागते. तर नक्की ट्राय करा. चला, तुम्हाला माझी ही रेसिपी आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, एखादी कमेंट नक्की करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. चला तर मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.